नमस्कार, मयुरीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कांद्याच्या पातीची भाजी बघणार आहोत. त्यासाठी अशी आपण फ्रेश कांद्याची भाजी घेतलेली आहे. त्याला आपण छान अशी बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी पुढचा भाग आपण अगोदर बारीक कापून घेणार आहोत. नंतर मागच्या साईड कापून धुवून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारे साहित्य हिरव्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे आणि लसूण. लसूण पण बारीक चॉप करून घ्यायचं आहे. मिरचीला आपण बारीक पेस्ट करून घेतले आहे. शेंगदाण्याचं पण बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. आता आपण कढईमध्ये तेल, जिरे आणि लसूण घालून घेतलेला आहे. त्याला आपण चांगलं तळू देणार आहोत. नंतर बारीक केलेला मिरचीचा ठेचा त्यात आपण घालून घेणार आहोत. चांगलं तळून झालं की त्यात आपण बारीक कापलेला कांद्याच्या पुढचा पातीचा भाग टाकणार आहोत. त्याला अगोदर तळून घ्यायचा आहे. त्याला चांगलं करपून घेतलं कांद्याचा भाग तर मग कचकच लागणार नाही. तेलात चांगली शिजवून घेतलेली आहे. जरा वेळ झाकण ठेवून तळू देणार आहोत. बघू शकता. नंतर आता कांद्याच्या पातीचा भाग आपण त्यात घालून घेतलेला आहे. छान अशी वाफेवर अगोदरच शिजू द्यायची आहे. चांगली शिजून झाली की मग आपण ताटावर पाणी टाकून गरम करून टाकणार आहोत. ताटातच पाणी गरम करत ठेवलेलं होतं, तेच आपण आता त्यात घालून घेतलेलं आहे. छान अशी शिजलेली आहे. त्यात आपल्याला मीठ पण घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. त्यात नंतर आता शेंगदाण्याची पेस्ट तयार केलेली होती ती आपण आता घालून घेणार आहोत. शेंगदाण्याची पेस्ट घालण्याची घाई करायची नाही आहे. चांगली शिजली की मग आपण त्यात घालणार आहोत. बघू शकता.
थोडी रस्सा भाजी तयार होते मग. छान अशी उकळी आलेली आहे. ही भाजी भाकरीसोबत पोळीसोबत छान अशी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती.